नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी अक्षय पाठक पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आज आपण काय की पोलीस भरती दोन हजार चोवीसची जी आहे आपली दोन हजार चोवीसची जी काही पोलीस भरती आलेली आपल्या या ठिकाणी, याबद्दल सगळी माहिती, सगळी जेवढी काही माहिती जी आहे ती एवढी माहिती सगळी आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. म्हणजे जागा किती असतील, फॉर्म फॉर्मची अंतिम जे काही तारीख असेल ती काय असेल, त्यासोबत काय म्हणजे तुम्हाला काय काय शिक्षणाची काय काय अट आहे, यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट ह्या ठिकाणी तुम्हाला लागतील, हा सगळा भाग जो आहे तो आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी सगळ्यांना बघायचा आहे. <coughs> आणि आपलं जे काही कोणी व्यक्ती आहे, कोणी आपला मुलगा विद्यार्थी जो आहे तो या चॅनलला जर नवीन असेल तर त्याने सबस्क्राईब जे ते नक्की करून ठेवा आणि बाजूला असलेलं जे काही बेलचं आयकॉन आहे ते देखील दाबून ठेवा, ज्यामुळे व्हिडिओ बाबत नवीन ज्या काही व्हिडिओची जी काही नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला लगेचच मिळेल. आणि ह्या व्हिडिओची लिंक आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या मुलांना पाठवायची आहे, ज्यामुळे त्यांना देखील याचा फायदा जो आहे तो नक्की होईल. आता याआधी आपलं आपलं काय की संध्याकाळी सात वाजता सात वाजता संध्याकाळी सात वाजता जी के जी एस बाबत वन लाईनर जे आहेत सगळे जी के जी एस चा जेवढा काही भाग असेल, जी के पण असेल आणि प्लस जी एस चा पण भाग असेल, याचे जे काही वन लाईनर जेवढे आहेत म्हणजे सगळे विषय आले एकाच ठिकाणी सगळ्या विषयाचे वन लाईनर जे आहेत ते या ठिकाणी आपले चालू आहेत, ते देखील आपल्याला बघायचे, ज्याचा फायदा आपल्याला आगामी सगळ्या एक्झाम पोलीस भरती तर आलीच त्यामध्ये, पण जेवढे काही एक्झाम ह्या पुढे निघतील सरळ सेवेमध्ये त्याला देखील आपल्याला ह्याचा फायदा जो आहे, ह्या वन लाईनरचा जो काही फायदा जो आहे तो आपल्याला झालेला दिसून येईल. चला मग आजचा जो काही दोन हजार चोवीस ची जी काही पोलीस भरती आलेली आहे ह्याबद्दल आपल्याला अपडेट जे आहेत ते या ठिकाणी बघायचे आहेत. किती जागा आहेत, काय आहे, आता जर सगळ्यांना माहिती आहे की जागा ज्या आहेत त्या सतरा हजार प्लस इतक्या जागा ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात. किती सतरा हजारापेक्षा जास्त जे आहेत ते इतक्या जागा ज्या आहेत ते या ठिकाणी पोलीस भरती दोन हजार चोवीस ला दिसून येतात. मग ह्या ह्या ज्या काही जागा आहेत ह्या केवळ एकट्या पोलीस शिपाईचे नाहीत, मग यामध्ये वेगवेगळ्या भाग आहेत. मग यामध्ये पोलीस शिपाई पण असेल, आपला पोलीस पोलीस शिपाई असेल, त्यासोबत पोलीस शिपाई सोबत मग एस I P F असेल, त्यासोबत जेल पोलीस असेल, जेल पोलीस पण आहेत यामध्ये, त्यासोबत आणखी म्हटलं तर जेल पोलीस आहे, बँड बँड्समन आहेत, बँड्समन आहेत, त्यासोबत आणखी काय चालक आहेत, चालक पोलीस शिपाई चालक जे आहेत चालकच्या पण काही जागा आहेत ह्यामध्ये. अशा वेगवेगळ्या पदासाठी ह्या ज्या काही जागा आहेत ते ह्या ठिकाणी त्याची जाहिरात जी आहे आलेली आहे. मग सगळ्यात जास्त जागा कोणाची विचारले तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई ह्या पदाला सगळ्यात जास्त जागा जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आणि मग एस I P एफच्या पण आहेत, जेल पोलीसच्या पण आहेत, बँड्समन आहेत, पोलीस चालक पण आहेत, ह्यांच्या देखील जागा ज्या आहेत ते ह्यावेळेस काढलेल्या आहेत.
मग ह्या ज्या काही जागा निघालेल्या आहेत, मग आता तुम्हाला वाटलं असेल पोलीस, आता माहिती आहे की सांगितलं होतं शासनाने, मी हे सांगितलं होतं की आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक तारखेला एक मार्च ह्या दिवशी आपल्याला एक मार्चला काय होईल, एक मार्चला जाहिरात आलेली नाही, एक मार्चला काय होईल त्या त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की किती जागा आहे, म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यांनिहाय जिल्ह्यानुसार जागा जे ह्या डिक्लेअर केल्या गेल्या त्या त्या जिल्ह्यानुसार जागा ज्या आहेत ते ह्या ठिकाणी एक मार्चला आलेले आपल्याला दिसून येतात. मग सांगितलं की पाच मार्च म्हणजे आजपासूनच पाच मार्च ह्या आजपासून फॉर्म जो आहे तो या ठिकाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. फॉर्म जो आहे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी वेबसाईट जी आहे ती आपली चालू झालेली आहे. मग अंतिम डेट काय, अंतिम दिवस कुठला आहे आपला, जो आपला हे जो काही फॉर्म जो आता चालू झालेला आहे आपला, मग ह्या फॉर्म भरण्याची अंतिम तारीख काय आहे तर ही आहे आपली एकतीस मार्च. एकतीस मार्च जो आहे ही जी काही हा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे. अंतिम अंतिम डेट जी आहे आपली ती किती आहे, एकतीस मार्च जी आहे ती अंतिम डेट आपल्याला असल्याचे दिसून येते. मग एकतीस मार्चला संध्याकाळी संध्याकाळी अकरा अठ्ठावन्न अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही जी काही वेबसाईट जी आहे ती बंद होईल. म्हणजे पाच मार्च आजपासून आपण चालू झालेले आहे फॉर्म भरण्यासाठी आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही वेबसाईट जी आहे ती बंद होईल असं शासनाने घोषित केलेलं आहे. मग इतक्या वेळ बघत बसायचं नाही आपल्याला. आज जे आहे आज पाच मार्च आहे, आजपासून फॉर्म जे आहेत ते चालू झालेले आहेत. एक तीन चार दिवसात एक पाच जास्तीत जास्त एक पाच सहा दिवसामध्ये फॉर्म जो आहे तो तुम्ही सबमिट करून टाका. काय होतं आपल्याला अनेक वेळा माहिती आहे की आपल्या ह्या ठिकाणी वेबसाईट जे आहेत ते डाऊन होतात, लगेचच डाऊन होते, कसं होते काय माहिती, पण वेबसाईट जी आहे ते ह्या ठिकाणी डाऊन झालेले आपल्याला दिसून येतं. आणि अनेक मुलांचं मागच्या वेळेस दोन हजार तेवीस ला ज्या काही भरती जी आली होती त्यामध्ये वेबसाईट डाऊन झाल्यामुळे अनेक मुलांचं या ठिकाणी नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसून येतं. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ न घालवता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला माहिती आहे डॉक्युमेंट काय पाहिजे हे आता सांगितलं जाईल, हे डॉक्युमेंट आहेत का बघायचं आणि फॉर्म जो आहे तो या ठिकाणी सबमिट करून टाकायचा. जास्तीत जास्त आठवडा, एका आठवड्याच्या आत तुम्ही एक दहा दहा बारा किंवा चौदा तारखेच्या आत हे जे काही फॉर्म जे आहेत ते सबमिट करून टाका आणि आपला जो काही फॉर्म जो आहे तो सबमिट झाल्यामुळे आपल्याला पुढच्या जे काही जे काही अडचणी आहेत ते आपल्या कमी झालेले आपल्याला दिसून येतील. त्यामुळे एकतीस मार्चची वाट बघत बसू नका, एक आठ दहा दिवसामध्ये आपले जे काही फॉर्म जे आहेत ते या ठिकाणी भरून टाका. हे कळलं एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला आपला अंतिम जो आहे तो फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक कधी, एकतीस मार्च दोन हजार तेवीस. मग आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये आता आचारसंहिता जी आहे ती लागू होईल. लोकसभेच्या निवडणुका आहेत, जवळच आहेत. लोकसभेच्या निवडणुका चालू झाल्या की किंवा आचारसंहिता लागू झाली की कोणतेही पुढचे जी काही टप्पा आहे आपला, म्हणजे एक्झामचा जो काही टप्पा आहे तो ह्या ठिकाणी होणे शक्य नाही. त्यामुळे आपली जी काही एक्झाम आहे, माझ्या मते आपली जी काही एक्झाम आहे, आता मी तुम्हाला सांगतो, निवडणुका जी आहेत आपल्या, ह्या निवडणुका ज्या आहेत ते साधारणतः आता पुढच्या महिन्यामध्ये होतील. म्हणजे या महिना कुठल्या, मार्च एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये निवडणुका होतील आपल्या, निवडणुका होतील निवडणुका होतील. मे मध्ये मे मध्ये निकाल लागेल त्याचा, मे मध्ये काय होईल, निकाल लागेल. आणि जून जुलैला, जून मध्ये काय होतील, ज्या व्यक्तीला किंवा ज्या पक्षाला जास्तीत जास्त मतं पडले असतील ती व्यक्ती, त्या पक्षाचा व्यक्ती देशाचा पंतप्रधान म्हणून या ठिकाणी जून जुलैला शपथ घेईल. त्यामुळे आपली जी काही एक्झाम आहे, आपली जी काही एक्झाम आहे दोन हजार चोवीस ची, ही एक तर जून महिन्यात होईल नाहीतर जुलैमध्ये होईल. आपली जुलैमध्ये अंतिम असेल. एक तर जून मध्ये आपली एक्झाम होईल दोन हजार चोवीस, जून मध्ये एक्झाम होईल किंवा जुलै जुलैमध्ये जे ती एक्झाम आपली झालेली दिसून येईल. म्हणजे काय, एक मार्चला आपलं डिक्लेअर झालेलं जिल्ह्यानुसार जागा, पाच मार्च आजपासून फॉर्म चालू झालेले आहेत, एकतीस मार्चचा शेवटचा दिवस आहे. एप्रिलमध्ये निवडणुका लागतील, आचारसंहिता या आठ दहा दिवसात आचारसंहिता पण लागून जातील. त्यामुळे आचारसंहिता लागल्यामुळे फॉर्मला काही प्रभाव जो तो पडत नाही. आचार ह्या फॉर्म भरायचा ह्या ठिकाणी एक्झाम किंवा घेऊन कुणाला नियुक्त्या द्यायचे नाहीत आपल्याला, त्यामुळे या ठिकाणी कोणतीही अडचण येत नाही. फॉर्म जो आहे तो एकतीस मार्च ही जी काही तारीख जी आहे, शेवटचा जो काही दिवस आहे हे हा दिलेला आपल्याला फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो एकतीस मार्च असेल. एप्रिलमध्ये निवडणुका होतील, मे मध्ये त्याचा निकाल लागेल आणि जून मध्ये जो कोणी व्यक्ती किंवा ज्या पक्षाला जास्तीत जास्त मतं पडले असतील ती व्यक्ती देशाचा पंतप्रधान म्हणून जून मध्ये शपथ घेईल. त्यामुळे आपली जी काही एक्झाम आहे ती जून किंवा जुलै ह्या दोन महिन्यामध्ये होऊ शकते, कधीही होईल, जून मध्ये होईल किंवा जुलैमध्ये होईल. ज्यावेळेस त्याचे अपडेट येतील त्यावेळेस आपल्या युट्यूब चॅनलला त्याचे अपडेट जे ते दिले जातील, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. त्यामुळे जून जुलैला जे ते निवडणूक आपले जे काही एक्झाम आहे दोन हजार चोवीस पोलीस भरतीची एक्झाम जे ते जून जुलैला झालेले दिसून येतील. त्यामुळे हे जे काही अशा पद्धतीने आपले जे काही एक मार्च पासून जुलैचा एकवीस पंचवीस तारखेपर्यंत आपला हा सगळा जो काही कार्यक्रम जो आहे तो आटपलेला आपल्याला दिसून येईल. हे एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मग हे झाले ह्या गोष्टी. मग आता मला एक काही जण विचारतील की पहिल्यांदा लेखी होईल का पहिल्यांदा फिजिकल होईल आपलं, म्हणजे मध्ये पहिल्या काही दिवसाआधी झाले होतं, पहिल्यांदा लेखी केली होती त्यांनी, पण दोन हजार तेवीस ला पुन्हा तो नियम बदलला. आपण आता पहिल्यांदा जो आहे तो पहिले पहिला जो काही टप्पा आहे तुमचा पोलीस भरतीचा जो काही पहिला टप्पा आहे हा साधारणतः ग्राउंडचा जो काही मैदानी चाचणी जी आहे तुमची, ग्राउंड किंवा मैदानी चाचणी जी आहे ती या ठिकाणी झालेली दिसून येईल. पहिला टप्पा हा असेल. त्यानंतर सेकंड जो काही टप्पा आहे, ज्यांना यामध्ये चांगले मार्क पडतील, ज्यांचा कट ऑफ व्यवस्थित लागलेला असेल, त्यांचा सेकंड टप्पा जो काही पुढचा जो काही टप्पा आहे त्यामध्ये तुमची लेखी चाचणी होईल. लेखी चाचणी जी म्हणजे रिटन एक्झाम ज्याला म्हणतो आपण, लेखी चाचणी जी आहे ती या त्यावेळेस होईल. मग त्यानंतर ना ज्यांचं सिलेक्शन होईल लेखी चाचणीमध्ये पण आणि ग्राउंडच्या ह्या दोन्हीही दोघांचे मार्क जे आहेत ते ह्या ठिकाणी बघून जो काही अंतिम यादी लावली जाईल त्यामध्ये ज्यांची नावं येतील त्यांना एक टप्पा असतो अजून, त्यामध्ये तुम्हाला जे तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे, कागद कागद कागदपत्र जे आहेत या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसून येईल. म्हणजे तुमचे जे काही कागदाचे कागदपत्र जे आहेत त्याची पडताळणी जी आहे ती या ठिकाणी झालेले दिसून येईल. आणि ज्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित असतील त्यांना चौथ्या स्टेपला त्यांची जी काही अंतिम यादी लागेल, ज्याला आपण निवड यादी म्हणू किंवा निवड यादी, हे कधी चौथा टप्पा आपल्याला असलेला दिसून येईल. म्हणजे पहिल्यांदा तुमचं ग्राउंड होईल, मैदानी चाचणी होतील, त्यानंतर रिटन एक्झाम म्हणजे लेखी जे काही चाचणी जी ती होईल. लेखी चाचणी झाली की तुमची कागदपत्रांची पडताळणी जी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसून येईल. आणि ज्यांचं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील त्यांना शेवटी निवड जी आहे ती त्यांची निवड यादी जी आहे ती लावली जाईल आणि त्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत ते या ठिकाणी झालेल्या आपल्याला दिसून येतील. त्यामुळे ह्या व्यवस्थित टप्पा जो आहे, सगळ्या टप्पा सगळ्या टप्पा आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे कोणताही टप्पा हा म्हणजे ग्राउंडला कमी पडले तरी चालतील किंवा लेखीला कमी पडले तरी चालतील, इथं जास्त घेत घेऊ आपण, असं असं थोडे थोडक्यात ज्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थितपणे या ठिकाणी आपल्याला सगळ्या टप्प्यातून व्यवस्थित जायचं आहे. आणि मग आता वयाची अट काय ठेवलेली आहे का पहिल्यांदा बघूया, किंवा पहिल्यांदा शिक्षणाची अट काय, जे काही शिक्षणाची अट जी आहे आपलं शिक्षण काय काय लागतं. आता तुम्हाला माहिती आहे की पोलीस शिपाई हे जे काही पद आपलं, पोलीस शिपाई हे जे काही पद आहे आपलं, ह्यासाठी किमान H S C, H S C म्हणजे काय, किमान बारावी जी आहे ती तुमची तुमच्याकडे उत्तीर्ण पाहिजे. तुम्ही बारावी पास वाले एच एस सी जी आहे ती पास पाहिजे. मग ह्याच्यापेक्षा जास्त असेल तर चालेल का? चालेल. मग तुमचं काही झालेलं असेल, ग्रॅज्युएशन झालेलं असेल, बी ए झालं असेल, बी कॉम झालं असेल किंवा बी एस सी झालं असेल, काही झालेलं असेल, पण किमान तुमच्याकडे एवढी एवढे जे काही क्वालिफिकेशन जे आहे, शैक्षणिक पात्रता जे आहे ते तुमची बारावी उत्तीर्ण जी आहे ती झालेली पाहिजे. त्यासोबत हे तर पाहिजेलच, त्यासोबत M S C I T किंवा संगणक M S C I T जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. म्हणजे एम एस सी I टीचा जो काही सर्टिफिकेट जे असतं आपलं संगणकाची, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण संगणक, संगणकाचं ज्ञान, संगणक ज्ञान जे आहे किंवा M S C I T जे आहे ते या ठिकाणी पास पाहिजे तुम्ही, किंवा एम एस सी I टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. त्यासाठी काही टायपिंग बिपिंगची आवश्यकता नाही, पण M S C I T या ठिकाणी पाहिजे. मग एक म्हणजे एच एस सी बारावी तुम्ही पास पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त क्वालिफिकेशन असलं तरी चालेल, पण त्यासोबत एम एस सी I टीचं सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. मग काही वेळेस सूट दिली जाते. M S C I T आता लगेचच पाहिजे का? नाही. नसेल असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण नसेल तर तुमची ज्यावेळेस नियुक्ती होईल त्यावेळेस तुम्हाला देता येईल. त्यामुळे ह्याचंही टेन्शन घ्यायचं नाही. आणि बहुतेक सगळे मुलं जे आहेत ते आपले H S C pass out असतील का शिक्षण का हे मी पुढे सांगतो. हा, काही असं बँड्समन जे आहे, बँड्समन जो हे जे काही पद आहे आपलं, त्याला दहावी पाहिजे. काय पाहिजे? दहावी पाहिजे, म्हणजे एस एस सी पाहिजे याला. जो काही बँड्समन हा जो काही पद आहे पोलिसांमधलं, ह्याला दहावी पास पाहिजे. ह्यांना ठीक आहे दहावी, पण बाकी सगळे जे आहेत एस I P F असेल किंवा मग जेल पोलीस असेल किंवा मग चालक असेल, या सगळ्यांना एच एस सी पास पाहिजे. फक्त बँड्समनला दहावी पास म्हणजे एस एस सी पास झालेलं पाहिजे. आणि ह्याला देखील संगणकाचं ज्ञान जे आहे ते दोघांनाही आवश्यक आहे. संगणक M S C I T जे आहे ते दोघ पाहिजे, M S C I T certificate पाहिजे. बाकी कोणतंही म्हणजे टायपिंग वर किंवा बाकी कोणत्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, पण M S C I T certificate जे आहे ते या ठिकाणी तुमचं पाहिजे. ह्यासोबत हे झालं शैक्षणिक पात्रता इतकी पाहिजे. हा, जास्त असेल तरी चालेल, पण कमी असता कामा नये, म्हणजे बारावीपेक्षा कमी जे आहे ते या ठिकाणी असता कामा नये. मग यामध्ये काही म्हणजे तुमचे हे जे काय आहे, आता वयाची अट काय आहे बघूयात आपण. वयाची अट, वयाची अट जी आहे ती काय आहे आपण बघूयात. आता वयाची अट या ठिकाणी दिलेली आहे, तो म्हणजे पोलीस शिपाई असेल, बँड्समन असेल किंवा जेल पोलीस असेल, म्हणजे पोलीस शिपाई आपलं पोलीस शिपाई, बँड्समन असेल किंवा जेल पोलीस असेल, जेल पोलीस असेल, ह्यांना ओपन साठी सांगतोय, ओपन साठी अठरा ते अठ्ठावीस इतकं असावं, म्हणजे त्याचं वय अठरा पेक्षा कमी असता कामा नये आणि अठ्ठावीस पेक्षा जास्त असता कामा नये. हे काय कोणाला? ओपन साठी, ओपन कॅटेगरी साठी. हा, ह्यामध्ये आरक्षणाची पद्धत असते. जसं जिल्हा न्यायालयाला त्या ठिकाणी रिझर्वेशन पद्धत नव्हती, त्या ठिकाणी सगळे एकच यादी जी आहे ती ह्या ठिकाणी निवड यादी लागेल त्याची, त्याचेही अपडेट जे आहे ते दिले जातील जसं जसे येतील तसं. पण यावेळेस या ठिकाणी रिझर्वेशनची पद्धत जी आहे ती या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येईल. मग शिपाई असेल, वाहन चालक असेल, सगळे आले, एस आर पी एफ असेल यामध्ये किंवा चालक असेल, ह्या सगळ्यांना हे काय अठरा ते अठ्ठावीस ह्याची जी काय अट जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. मग जे काही कास्ट आहे, कास्ट मध्ये काय असेल की पाच वर्षाची सूट असेल, प्लस पाच वर्ष म्हणजे अठ्ठावीसच्या पुढे पाच मोजा, साधारणतः तेहतीस वर्ष जे हे या ठिकाणी कास्टसाठी आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे किमान अठरा वय पाहिजे कास्टसाठी आणि जास्तीत जास्त किती तेहतीस वर्ष जे ते असले पाहिजे, तेहतीस पेक्षा जास्त असता कामा नये असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
म्हणजे किमान अठरा वय पाहिजे आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. आता हे कळलं वयाची अट. त्यामुळे मी काय सांगितलं की या ठिकाणी काय सांगितलं आपलं एज्युकेशन एच एस सी. आता एखादा विद्यार्थी बारावीमध्ये असेल तर त्याचं साधारण वय जे आहे ते शासकीय नियमानुसार अठरा वर्ष ते तो असतो. सोळाव्या वर्षी आपली दहावी झालेली असेल आणि अठराव्या वर्षी आपली बारावी जी आहे ती झालेली असेल, त्यामुळे अठरा ते अठ्ठावीस वर्ष जे आहे ते लक्षात ठेवायचं आणि त्यावेळेस आपल्याला फॉर्म भरता येईल. आणि जो काही अन्य जे काही कॅटेगरी आहे कास्टमध्ये जे असतील त्यांच्यासाठी तेहतीस वर्ष जे आहेत ते या ठिकाणी जास्तीचं म्हणजे मॅक्झिमम ज्याला वय म्हणतो आपण ते तेहतीस वर्ष आपल्याला या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यासोबत मग तुमची मैदानी चाचणी कशी होईल किंवा मैदानी चाचणी जी आहे त्यासोबत आणखी तुम्हाला काही सूचना जी आहेत ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता एखादा आपला मेल असेल म्हणजे पुरुष असेल, ह्याला काय आहे, ह्याला एक अट आहे. एखादा मेल किंवा आपला एखादा पुरुष असेल त्याला त्याची उंची त्याला महत्वाची, त्याची उंची किती असावी, साधारण ते एकशे पासष्ट सेंटीमीटर, एकशे पासष्ट सेंटीमीटर जी आहे ते त्याची उंची असावी, त्याच्यापेक्षा कमी नसावी, जास्त असू द्या पण ह्याच्यापेक्षा कमी असता कामा नये. त्यासोबत महिला असेल, महिला जी असेल आपल्या महिलांसाठी एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न सेंटीमीटर मध्ये त्याची उंची असावी. म्हणजे मेल असेल पुरुष असेल तर त्याची एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असावी आणि महिला असेल तर त्यांना एकशे पंचावन्न सेंटीमीटर जी आहे ती उंची आहे. त्यासोबत छाती जी आहे, छाती जी आहे ही फक्त छाती जी आहे ती मेलसाठी लागू आहे, म्हणजे पुरुषांना लागू आहे हे नियम, महिलांसाठी छाती मोजली जात नाही, त्यांना हा नियम लागू नाही. फक्त जे काही पुरुष आहेत मेल जे आहेत त्यांच्यासाठी छाती जी आहे या ठिकाणी सांगितलेले एकोणऐंशी एकोणऐंशी सेंटीमीटर हे न फुगवता, हे कसं न फुगवता जे ते आहे आणि फुगवून ह्यामध्ये पाच सेंटी पाच सेंटीमीटर जे आहे ती ह्या ठिकाणी वाढ झालेली असेल, म्हणजे साधारणतः एक चौऱ्याऐंशी सेंटीमीटर जी आहे ती तुमची छाती पाहिजे, इतकी सेंटीमीटर जी आहे ती छाती असली पाहिजे. म्हणजे इतकी जे काही छातीची अट जी आहे ती पुरुषांना जी आहे ती मेलला लागू आहे, फिमेलला ही अट लागू नये. मुलींना फक्त जे काही त्यांची उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी असं सांगितलेलं आहे आणि पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर जे आहे या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. मग ह्यासोबत हे सांगितलेलं आहे शासनाने, त्यासोबत आणखी काय सांगितलेलं आहे का? हा, आता मग मैदानी चाचणी काय आहे, म्हणजे मैदानी चाचणीमध्ये काय काय असेल. पहिल्यांदा काय आपली मैदानी चाचणीच होईल, लेखी एक्झाम घ्यायची पुढे आहे, पण आधी काय आहे पहिला टप्पा काय आहे आपला मैदानी चाचणीचा. मैदानी चाचणीमध्ये पुरुषांना काय काय आहे, म्हणजे मेल जो असेल आपला त्या आपल्या मुलांसाठी मैदानी चाचणीमध्ये काय काय आहे, त्यामध्ये एक आहे त्यांना सोळाशे मीटर पळायचंय. किती? सोळाशे मीटर धावणे जे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे.
त्यासोबत सोळाशे मीटर धावायचं आहे, त्याला जवळपास वीस मार्क जे या ठिकाणी दिसून येतात. सोळाशे मीटरसाठी किती मार्क दिलेले आहेत? वीस मार्क जे ते दिलेले आहेत. त्यासोबत आणखी काय, आणखी दिलेले शंभर मीटर धावणे, हे वेगळं आहे काय, सोळाशे मीटर तर पळायचंच आहे, त्यासोबत आणखी शंभर मीटर जे ते ह्या ठिकाणी आपल्याला पळायचं आहे आणि त्याला किती मार्क दिले, त्याला पंधरा मार्क दिलेले आहेत. त्यासोबत गोळा दिलेला आहे, गोळा जो आहे गोळा फेक ज्याला म्हणतो आपण, गोळा जो आहे त्याला पंधरा मार्क दिलेले आहेत आणि हा गोळा जो आहे तो आठ पॉईंट पन्नास मीटर इतक्या लांबीचा असावा. आठ पॉईंट पन्नास मीटर म्हणजे साडेआठ मीटरचा जो काही गोळा जो आहे तो गेला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला टोटल जे आहे ते पन्नास मार्क जे आहेत ते ह्या ठिकाणी मिळतील. टोटल किती पन्नास मार्क जे आहेत ते ह्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. म्हणजे सोळाशे मीटर धावणेला आहे, शंभर मीटर धावणे आहे आणि आठ पॉईंट पन्नास मीटरचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. मग सोळाशे मीटर मध्ये वीस मार्क, जसं जसं तुम्ही वेळ वाढवाल तसं या ठिकाणी जे काही मार्क जे आहेत ते वीस, एकोणीस, सोळा, चौदा असं कमी होत गेलेले आपल्याला दिसून येतात. तो ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्यवस्थित ज्यांचं फिजिकल असेल त्यांना या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात असू दे. त्यासोबत हे झालं मुलांसाठी, महिलांसाठी पण असंच आहे. सोळाशे मीटर त्यांच्या सोळाशे मीटर जागी त्यांचा आठशे मीटर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. किती आठशे मीटर जे आहे ते या ठिकाणी पळायचं आहे त्यांना. शंभर मीटर आहेच आणि गोळा जो आहे तो या ठिकाणी कमी आहे. गोळा जो आहे त्यांचा तो या ठिकाणी आपल्याला कमी असलेला आपल्याला दिसून येतो. गोळा जो आहे, गोळ्याची जी काही म्हणजे लांबी जी आहे ती या ठिकाणी कमी आहे, पण त्यांना पण आठशे मीटर पळण्यास शंभर मीटर आहे आणि त्यांना देखील पन्नास मार्काची जी काही फिजिकल जी आहे म्हणजे मैदानी चाचणी जी आहे ती या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येते. मग तुम्हाला मैदानी चाचणीला किती मार्क पडले पाहिजे? शासनाने काय सांगितले की किमान पन्नास टक्के मार्क ज्यांना पडलेले असतील, किमान पन्नास टक्के मार्क ज्यांना पडलेले असतील ती व्यक्ती लेखीसाठी पात्र असेल. म्हणजे त्या व्यक्तींना मग महिला असेल किंवा पुरुष असेल, लेखीसाठी ती व्यक्ती पात्र असेल, म्हणजे लेखीसाठी ती, ती लेखी एक्झाम देऊ शकते. पण कधी किमान पन्नास टक्के मार्क पाहिजे. म्हणजे ही जी काही पन्नास मार्काची जी काही आपली ही झालेली आहे म्हणजे फिजिकल झालेली आहे, मैदानी चाचणी जी काही झालेली आहे आपली, यामध्ये तुम्हाला हे जे पन्नास टक्के म्हणजे पन्नास पैकी किमान पंचवीस मार्क जे आहेत ते तुम्हाला पडले पाहिजे. मग त्यावेळेस तुम्हाला लेखीला पाठवता येईल. पण पंचवीस पेक्षा कमी असेल म्हणजे किमान चोवीस पडले, तेवीस पडले तर तुम्हाला लेखीसाठी जाता येत नाही. त्यामुळे काय सांगितलंय शासनाने की मैदानी चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के मार्क जे आहेत ते या ठिकाणी पडले पाहिजे. मग पन्नासच्या पन्नास टक्के काढा, म्हणजे पन्नास मार्कापैकी पन्नास टक्के काढले तर पंचवीस मार्क जे आहेत ते तुम्हाला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही लेखीसाठी जाऊ शकता आणि लेखी एक्झाम देऊ शकता. मग हे झालं आपलं मैदानी चाचणीबाबत. मग पुढचा जो काही आपला टप्पा आहे तो म्हणजे लेखी चाचणीचा. आता लेखीमध्ये माहिती आपल्याला किती मार्काची लेखी असेल आपली, शंभर गुणाची लेखी जी आहे ती या ठिकाणी असलेली दिसून येते. टोटल शंभर मार्काची जी काही ही लेखी एक्झाम जी आहे ती या ठिकाणी आपल्याला असल्याचे दिसून येते. मग यामध्ये जी के जी एस चा पण भाग आहे, जी के जी एस आहे, त्यासोबत मराठी व्याकरण आहे आपलं, मराठी व्याकरण जे आहे ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. जी के जी एस आहे, मराठी व्याकरण आहे, अंकगणित आहे, अंकगणित आहे आणि एक आहे बुद्धिमापन चाचणी. काय आहे पुढचं? बुद्धिमापन, बुद्धिमापन चाचणी जी आहे ती ह्या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे जी के जी एस चा भाग आहे हा किती पंचवीस मार्कासाठी आहे. मग व्याकरण जे आहे ते पंचवीस ला आहे, अंकगणित पंचवीस मार्कासाठी आणि बुद्धिमापन चाचणी पंचवीस मार्कासाठी, असं शंभर मार्कासाठी आपली लेखी एक्झाम जी आहे ती होईल. मग शासनाने ह्यालाही सांगितलंय की तुम्हाला लेखीमध्ये किमान पन्नास टक्के मार्क पडले पाहिजे, किमान पन्नास टक्के जे आहेत ते मार्क पडले पाहिजे. मग शंभरच्या पन्नास टक्के काढा, किती होतात? पन्नास मार्क जे आहेत ते लेखीमध्ये पडले पाहिजेत. तसंच तुमचं जे काही पुढच्या पुढच्या जो काही टप्पा आहे आपला त्यासाठी विचार केला जाईल. पण पन्नास पैकी कमी मार्क जर लेखीमध्ये आले किंवा एकोणपन्नासच पडले तर तुम्हाला लेखीमध्ये तुम्ही बाद झालेला आपल्याला दिसून येईल. त्यामुळे लेखीला पण किमान पन्नास टक्के म्हणजे किमान पन्नास मार्क जे आहेत ते शंभर पैकी पडले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने आपला जो काही अभ्यास जो आहे तो चालू ठेवायचा आहे. आणि साधारणतः जून जुलैला जे आहे ते आपली एक्झाम आलेली आपल्याला दिसून येईल. त्यासोबत कागद म्हणजे शिक्षणाची जी काय अट आहे ते मी सांगितलेले आहे. एच एस सी म्हणजे बारावी पास पाहिजे, एम एस सी I टीचं सर्टिफिकेट असेल तर खूपच चांगलं आहे, नसेल तर पुढे आपल्याला काढता येईल. तर म्हणजे ज्यावेळेस आपली नियुक्ती होईल त्यावेळेस एक काही दिवस तुम्हाला दिले जातात, त्यामध्ये तुम्हाला एम एस सी I टीचं सर्टिफिकेट जे आहे ते आणून द्यावं लागेल. म्हणजे अशा पद्धतीने आपले जे काही ह्या ठिकाणी शेड्यूल जे आहे ते असायला पाहिजे. आणि फॉर्म जो आहे तो लगेच एक आठ दहा दिवसात जो आहे तो ह्या ठिकाणी सबमिट करून घ्या. कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत बघा व्यवस्थित, आपल्या कास्टला किती जागा आहेत हे बघा, त्यानुसार फॉर्म जो आहे तो सबमिट करून टाका या ठिकाणी. आणि जास्तीत जास्त आणि आपले जो काही संध्याकाळी सात पी एम ला म्हणजे संध्याकाळी सात वाजता जे काही जी के जी एसचं जे काही भाग आहे आपला, जी के जी एसचं जे काही लेक्चर आहे हे पण बघा, ज्याचा फायदा जो आहे तो आगामी सगळ्या एक्झाम जे जे आहेत सरळ सेवेच्या त्याला आपला फायदा जो आहे तो झालेला आपल्याला दिसून येईल. आणि इतक्या गोष्टी लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि फिजिकल त्यासोबत लेखीला देखील या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लेखीचा देखील सराव जो आहे तो या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि नवीन असेल तर आजच आपलं जे काही चॅनल आहे ह्याला सबस्क्राईब जे आहे ते ह्या ठिकाणी करून ठेवा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन जे आहे ते दाबून ठेवा.
ओके, धन्यवाद.